दरवाजा नाही उघडतो हा गुरु गुरु वर नारोडी को प्रामाय देला नाही याला नाही तर साफ की ठेवया ओ साफ की ठेवया उधर से आपकडे होस हमारा डिझेल भरण्यासाठी निघाली त्याच्यानंतर माणसं थोडी झोपेच जो होती त्याची म्हणजे आणि त्याच्यानंतर गाडी पुढे गेल्यानंतर गाडी फक्त टन मारत टन झाली डिझेल मारल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटाच्या नंतर नंतर मग सगळी लोक अशी ओरडू लागली की बाबा म्हणजे ओरडू लागले मग एकदम गाडी कंट्रोलच नाही झाली न ना परपटत अशी पुढे गेली गाडी आणि त्याच्यानंतर अपघात घडल्या किती प्रवास झाले कधी पस्तीस चाळीस माणसं होती सगळ्या तरी चोवीस पंचवीस जखमी झालेले आहेत त्यातले थोडे भरपूर माझ्या स्वतः मुलीचा पण हात गेलेला आहे इकडनं कट करून पूर्ण हरपटत गेल्यामुळे बायको आहे माझी तिला पण पाठीला असं खांद्याला लागलेला आहे अजून एक लहान छोटी पोरगी होती त्याला मी स्वतः ते खा गाडीच्या खालून काढली आणि त्या दुसऱ्या माणसाकडे दिली ते दीड दोन वर्षाची मुलगी असेल ती ड्रायव्हर नाही ते तेवढं का माहित नाही पण तो स्पीड मध्ये गाडी स्पीड मध्ये होती आता तो आता आज ऑपरेशन वगैरे हो ते ट्रीटमेंट चालू आहे बाकी डॉक्टर बोलले जेवढे आपण आपण करू असे बोलले काय वाटतं नेहमी सगळे मंत्री संत्री लोकांनी सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे बाबा एवढे आपले गावकरी गावाला जातात तर त्यांच्यासाठी काहीतरी सोय केली पाहिजे कारण ट्रेन तर सगळे फुलच असतात कधी पण गेले तर फुल पण दला लोकांकडे सातशे आठशे रुपयाला ते तिकीट भेटतात माझं नाव भरत शेटकर